shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
माननीय आमदार निलेश लंके साहेब यांना वाढदिवसांच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सचिन गवारे पाटील, उपाध्यक्ष, श्री कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट मढी, उद्योजक, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. लोकनेते जनसेवक माननीय आमदार श्री निलेशजी लंके यांना वाढदिवसांच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मातोश्री शैक्षणिक प्रतिष्ठान आणि Rajiv Gandhi College of Engineering and Polytechnic. क्षितिजाला गवसणी घालणारे कर्तृत्व, राजकारणाचा मानदंड ठरलेले नेतृत्व, आमदार माननीय श्री निलेशजी लंके आपणास वाढदिवसांच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नीती उद्योग समूह, लाकूड झोडे पाटील परिवार.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहरात भव्य नाट्यगृह उभे राहावे अशी नाट्यप्रेमींची अनेक दिवसाची मागणी आहे. त्यानुसार महापालिकेने मोठा गाजावाजा करत 2015 मध्ये सावेडी नाट्यगृहाच्या कामाचे भूमिपूजन केले. या कामासाठी 7 कोटींचा निधी मंजूर झाला. सावेडी उपनगरात प्रोफेसर कॉलनी चौकातील क्रीडा संकुलनाच्या जागेवर प्रत्यक्षात कामही सुरू झाले, परंतु काही दिवसांतच हे काम बंद पडले. गेल्या 8 वर्षात नाट्यगृहाचे केवळ 30% काम पूर्ण झाले आहे. उर्वरित कामाला आणखी किती वर्ष वाट पाहावी लागणार असा सवाल नाट्यप्रेमी उपस्थित करत आहेत. कोटला परिसरातील घासगल्ली येथे शेडमध्ये सुरू असलेल्या तिरट जुगारावर तोफखाना पोलिसांनी छापा टाकून 5 आरोपींना पकडले. त्यांच्याकडून रोकड, जुगाराचे साहित्य, दुचाकी असा 1,62,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना कोटला परिसरात घासगल्ली येथे एका पत्र्याच्या शेडमध्ये काही जण तिरट जुगार खेळत असल्याची माहिती मिळाली होती. त्यांच्या पथकाने पंचासमक्ष छापा टाकून 5 जणांना तिरट जुगार खेळताना पकडले. समाजात सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षेसाठी अहोरात्र कार्यरत असलेल्या महिला पोलिसांच्या महिला दिनानिमित्त सन्मान करण्यात आला. कोतवाली पोलीस ठाण्यात महिला पोलीस अधिकारी व महिला पोलिसांचा सामाजिक कार्यकर्ते विजय भालसिंग यांनी सत्कार केला. या सत्कार सोहळ्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे प्रमुख म्हणून उपस्थित होत्या.
जबरी चोरीतील फरार आरोप्याला भिंगार पोलिसांनी अटक केली आहे. फरदीन खलील शेख असे आरोप्याचे नाव आहे. भिंगार पोलिसांनी आरोप्याला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेत अटक केली आहे. पाथर्डीकडे दुचाकीवरून जात असताना रामेश्वर सुधाकर ढवळे याच्याजवळील मोबाईल विजय लाईन चौकात 3 जणांनी अडवून चोरून नेला होता. भिंगार पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तू इथे का राहतेस, घटस्फोट दे नाहीतर तुला व तुझ्या मुलाला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत विवाहितेला मारहाण केल्याची घटना बुधवारी 11:30 वाजेच्या सुमारास बागडपट्टी परिसरात घडली. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंकुर दशरथ सुपेकर व अन्नपूर्णा दशरथ सुपेकर असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
सुखदुःखातला साथीदार, दीनदलितांसह सर्वसामान्य जनतेचा पालनहार माननीय आमदार निलेश लंके साहेब आपणास वाढदिवसांच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अर्जुन भालेकर, उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ahmednagar. बाबाजी तरटे, सभापती, बाजार समिती पारनेर. बाळासाहेब खिलारी, तालुकाध्यक्ष, निलेश लंके प्रतिष्ठान. बाळासाहेब पुंडे, कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी पारनेर. दीपक आबा पवार, माजी सभापती, पंचायत समिती. डॉक्टर राजेंद्र आव्हाड, संचालक, शतायू हॉस्पिटल. अशोक घुले, माजी सरपंच, पिंपळगाव रोठा. प्रकाश शेठ चिकणे, उद्योजक, सावरगाव. सचिन पठारे, सरपंच, वाळवणे. सचिन शेठ पवार, सफलता उद्योग समूह, सुपा.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.